कोल्हापूर शहर जिल्हा युवक काँग्रेसच्या परिवर्तन अभियानाचं नागरिकांकडून उत्स्फूर्त स्वागत होत आहे. अभियानाच्या आज दहाव्या दिवशी सोशल वेलफेअरच्या अध्यक्षा प्रतिमा सतेज पाटील यांच्या उपस्थितीत या अभियानाची सुरुवात करण्यात आली. भाजप सरकार जनतेची कशी फसवणूक करते याची माहिती या अभियानातून काँग्रेस कार्यकर्ते घरोघरी जाऊन देत आहेत.
आश्वासनांची खैरात करून भाजप सरकारनं सत्ता मिळवली, परंतु यापैकी बहुतांश आश्वासनांची पूर्तता सोडाच, उलट सर्वसामान्य जनतेला नोटाबंदी, जीएसटी सारख्या निर्णयानं जेरीला आणलंय. त्यामुळंच एकूणच भाजप सरकारच्या कारभाराबद्दल जनतेच्या मनात संतापाची भावना आहे. सर्वसामान्यांच्या याच भावनांचं प्रतिबिंब युवक काँग्रेसच्या परिवर्तन अभियानात उमटतंय. एक जानेवारीपासून सुरू झालेलं हे अभियान दहाव्या दिवशी दौलतनगर परिसरात पोहोचलं. या ठिकाणी प्रतिमा सतेज पाटील यांच्या हस्ते अभियानाची सुरुवात करण्यात आली. फसव्या भाजप सरकारला उखडून फेकण्याची संधी सर्वसामान्य जनतेला मिळाली असून त्यांनी ही संधी दवडू नये असं आवाहन प्रतिमा पाटील यांनी केलं. युवक काँग्रेसचे कार्यकर्ते घरोघरी जाऊन काँग्रेसची भूमिका पटवून सांगतायत. यावेळी नागरिकांकडून भाजपच्या कारभाराबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली जात असताना दिसतीये.
आम्ही आजपर्यंत बऱ्याच घरात गेलो तर आम्हाला अशी प्रतिक्रिया मिळाली की लोक एवढे चिडून आहेत की या मोदी सरकारवर किंवा भाजप सरकारवर खालच्या पातळीला जाऊन टीका करतायत आणि ते आमच्या काँग्रेस पक्षाचा खूप अभिनंदनपूर्वक आम्हाला ते रिस्पेक्ट करतायत. आम्हाला त्यांची पण अपेक्षा आमच्याकडून खूप वाढली. या सरकारनं आतापर्यंत जे काही आश्वासनं दिलेले आहेत ते ते खरी उतरलेले नाही आहेत, हे सर्व जनतेला आता कळून चुकलेलं आहे. म्हणूनच आता जनता आमच्या पाठीशी आहे, आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने साथ देते आणि आम्ही भविष्यात त्यांच्या या साथीला, त्यांच्या या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही.
काँग्रेसच्या राजवटीत जनता समाधानी होती, परंतु भाजपा राजवटीत जनतेला जगणं मुश्किल झाल्याचं नागरिकांनी सांगितलं.
निवडणुकीच्या आधी जे काय आश्वासनं दिलीत ती तुम्ही त्यातलं कोणतंही आश्वासन खरं ठरलं नाही. सर्वसामान्य जे नोटबंदीसारखा तुम्ही निर्णय घेतला असा त्याबद्दल तुम्ही त्या- तुम्हाला त्याचा काय फायदा झाला याबद्दल तुम्ही बोलायला तयार नाही सा. त्यामुळे सर्वसामान्य जनता कंप्लीट भेटीस आल्या आणि येणाऱ्या लोकसभेला आणि विधानसभेला भाजप सरकारला पायउतारा केल्याशिवाय हे सर्वसामान्य जनता गप बसणार नाही.
आणि पहिलं पूर्वीचं जे काँग्रेस होतं तेच काँग्रेस आम्हाला आता पण पाहिजेल आहे. ते भाजप येऊन काही केलेलं नाही, सगळं आश्वासन दिलेत पण त्याचा काही उपयोग झालेला नाही आहे. पण आता आम्हाला काँग्रेसच पाहिजेल आहे. सगळे महागाई भाजपमधने भाजपने सगळे महागाई वाढवल्या.
युवक काँग्रेस कार्यकर्त्यांनी कहो दिल से काँग्रेस फिरसे अशा घोषणा देत दौलतनगर तीनबत्ती चौक, एनसीसी भवन, सायबर चौक, राजारामपुरी बाईचा पुतळा, शाहूनगर परिसर, राजारामपुरी एक्सटेन्शन परिसरात घरोघरी जाऊन आपली भूमिका मांडली. या जागृती अभियानात माजी नगरसेवक राजू पसारे, उमेश पोवार, सुरेश ढोनुक्षे, संगीता देवकर, दीपक थोरात यांच्यासह जिल्हा युवक काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते.